नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. तुमच्याच गावात तुम्हालाच जमावबंदी हा कुठला कायदा? मारकडवाडी ग्रामस्थांचा ईव्हीएम मतदानाच्या आकडेवारीवर आक्षेप. शरद पवार, आपण तरी देशाच्या जनतेची दिशाभूल करू नका. शरद पवारांच्या मतांच्या शंकेवर फडणवीसांनी दिले आकडेवारीत उत्तर. शरद पवार लोकशाही मानत नाहीत, त्यांचे नातेवाईक ईव्हीएम घोटाळ्यातून निवडून आले का? गोपीचंद पडळकरांचा पवारांवर हल्लाबोल. पंकजा मुंडे यांनी घेतली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट, मराठवाड्यातील समस्यांवर झाली चर्चा. शंभूराज देसाईंचा सुषमा अंधारेंवर अब्रू नुकसानीचा दावा, अंधारे पाटण न्यायालयात झाल्या हजर. मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासोबत दुश्मनी नाही, आमचे व्यक्तिगत संबंध चांगले, एकनाथ खडसे. बेळगावात मराठी भाषिकांच्या मेळाव्याला विरोध, मेळावा दडपण्यासाठी शहरात जमावबंदी, उल्लंघन केल्यास कारवाईचा इशारा. आणि बांगलादेशाने सलग दुसऱ्यांदा अंडर नाईन्टीन एशिया कप जिंकला, भारत अंतिम सामना एकोणसाठ धावांनी हरला. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीडवरून जामखेड मार्गे अहिल्यानगरकडे जाणाऱ्या एका चालत्या कारने जामखेड सौताडा रोडवर अचानक पेट घेतला. घटनास्थळी पोलिसांच्या मदतीने आग विझवण्यात आली, मात्र तोपर्यंत गाडी सर्व जळून खाक झाली होती. शनिवार दिनांक सात डिसेंबर रोजी जयदीप संपतराव सुरवसे राहणार बीड, गाडी क्रमांक एम एच शेहेचाळीस एक्स बावीस अडुसष्ट या चारचाकी गाडीतून आपल्या कामानिमित्त बीडवरून अहिल्यानगरकडे चालले होते. याचवेळी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास त्यांची गाडी जामखेड सौताडा रोडवरील मोहा शिवारात आली असताना समोरून येणाऱ्या एका ट्रॅक्टर चालकास या गाडीच्या बोनेटच्या बाजूने जाळ बाहेर निघत असल्याचे लक्षात आले. त्यांनी ही माहिती तात्काळ आत बसलेल्या चालक जयदीप सुरवसे यांच्या लक्षात आणून दिली. त्यानंतर चालक सुरवसे हे तातडीने गाडीतून खाली उतरले, त्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र गाडीतील डिझेलमुळे गाडीने मोठ्या प्रमाणात पेट घेतला. ही घटना जामखेड पोलीस स्टेशनला समजताच पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण इंगळे, पळसेदेवा, बेलेकर, सरोदे, मांडगे, घोळवे यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांच्या मदतीने नगर परिषदेच्या अग्निशमन गाडीने आग आटोक्यात आणली, मात्र तोपर्यंत गाडी पूर्णपणे जळून खाक झाली होती. सदर आग ही गाडीतील वायरिंगच्या शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याची शक्यता वर्तविण्यात येत असून समोरून येणाऱ्या ट्रॅक्टर चालकाने दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. गेवराई तालुक्याचे तडफदार नेतृत्व विजयसिंह पंडित हे आमदार व्हावेत म्हणून सरपंच महेश शिंदे यांनी अक्कलकोट येथील स्वामी समर्थ यांना नवस केला होता. त्यांच्या नवसाला स्वामी समर्थ पावल्याची प्रचिती आल्यामुळे वडवणी तालुक्यातील केसापुरी परभणीचे सरपंच महेश शिंदे हे विजयसिंह पंडित आमदार व्हावेत म्हणून केलेल्या नवसाची पूर्तता करण्यासाठी परभणी केसापुरी ते अक्कलकोट हे जवळपास दोनशे पस्तीस किलोमीटरचे अंतर पायी चालत जाण्यासाठी काल दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी रवाना झाले आहेत. पहिला मुक्काम त्यांनी धारूर येथे केला असून त्यानंतर कळंब, येडशी, तुळजापूर, इटकळ व अक्कलकोट अशी त्यांची संभाव्य मुक्कामाची ठिकाणे असतील. त्यांच्याबरोबर त्यांचा मित्रपरिवार देखील त्यांच्यासोबत पदयात्रेत सहभागी झालेला आहे. साधारणतः ते येत्या पंधरा डिसेंबर म्हणजेच रविवारपर्यंत अक्कलकोट येथे पोहोचतील व स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक होतील अशी माहिती त्यांचे मित्र व गावकरी इंजिनियर संग्राम कवचट यांनी दिली. बीड शहरातील धोंडीपुरा जवेरी गल्ली भागात राहणारे वैभव विनायक वैद्य वय सदोतीस वर्षे यांचे अल्पशा आजाराने आज मुंबई येथील ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये सकाळी निधन झाले. वैभव वैद्य हे द्वारकाधीश मित्र मंडळामार्फत परशुराम गुरखुदे यांचे अत्यंत निकटवर्तीय म्हणून ओळखले जात होते. त्यांनी अनेक गरजू व्यक्तींना मदत करत सामाजिक भान ठेवून सामाजिक कार्यात पुढाकार घेतला होता. कोणीही अडचणीत असला की त्याच्या मदतीला धावून जाण्याची सवय त्यांना असल्याने त्यांचा मित्रपरिवार हा मोठा होता. वैभव वैद्य यांची प्रकृती खालावल्याने त्यांना बीडच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र प्रकृती जास्तच खालावल्याने त्यांना ठाणे येथील ज्युपिटर हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले होते. परंतु आज उपचारादरम्यान त्यांची प्रकृती जास्तच बिघडल्याने सकाळी त्यांची प्राणज्योत मालवली. वैभव यांच्या अकाली निधनाने बीड शहरातील धोंडीपुरा भागावर शोककळा पसरली आहे. वैद्य परिवारावर कोसळलेल्या या दुःखात युवा दर्पण लाईव्ह परिवार सहभागी आहे. केज कळंब रोडवर माळेगाव नजीक एका कारने दुचाकीला समोरून जोरदार धडक दिल्याने झालेल्या अपघातात दुचाकीवरील तरुण व महिला जखमी झाले होते. मात्र उपचारादरम्यान पंचवीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला तर अन्य दोघेजण जखमी झाले आहेत. सदर घटना शनिवारी सायंकाळी सहा वाजता घडली तर रविवारी पहाटेच्या दरम्यान अपघातातील महिलेचा देखील मृत्यू झाल्याची माहिती प्राप्त होत आहे. माळेगाव येथील रहिवासी असलेले अशोक मारुती चिरके वय पंचवीस वर्षे व वनिता धर्मराज गायकवाड वय पन्नास वर्षे राहणार सुकळी हे दोघेजण एम एच झिरो पाच ए ई अकरा ब्याण्णव क्रमांकाच्या दुचाकीवरून घराकडे जात असताना त्याचवेळी केजहून कळंबकडे जाणाऱ्या कारचे नियंत्रण सुटून दुचाकीला समोरून जोराची धडक दिल्यामुळे दुचाकी वीस फूट फरफटत गेली. अशोक चिरके यांना गंभीर दुखापत झाली तर मागे बसलेल्या वनिता गायकवाड या देखील गंभीर जखमी झाल्या. कार रस्त्याच्या बाजूला पंधरा फूट खड्ड्यात जाऊन पडली. सुदैवाने कारमधील एअरबॅग उघडल्याने कारमधील प्रवाशांना गंभीर दुखापत झाली नाही. जखमींना अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र अशोक चिरके यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला तर अपघातातील महिलेचाही रविवारी पहाटे मृत्यू झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. अपघातातील कारवर भारत सरकार असे लिहिलेले असून सदर गाडी नेमकी कोणाची आहे हे मात्र अद्याप स्पष्ट झालेले नाही.
बीड जिल्ह्यात मागील काही दिवसांमध्ये गावठी पिस्टल अवैधरित्या जवळ बाळगणारे अनेक तरुण पोलिसांनी जेरबंद केले आणि त्यांच्यावर गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. एखाद्याच्या जीवाला कोणापासून धोका असेल तर शासनाकडून बंदुकीचा परवाना घेऊन रीतसर बंदूक खरेदी केली जाते, परंतु अशा प्रकारे बंदुकीचा परवाना देत असताना सदरील व्यक्तीचे पोलीस रेकॉर्ड देखील तपासले जाते आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या व्यक्तीला बंदूक परवाना दिला जात नाही. मात्र बीड जिल्ह्यात या शासनाच्या नियमाला काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक अपवाद ठरले असून गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या तब्बल दोनशे पंचेचाळीस गुन्हेगारांकडे बंदूक परवाने असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे सदरील बंदूक परवाना हा स्वसंरक्षणासाठी की शायनिंग मारत इतरांवर वचक निर्माण करण्यासाठी मिळवला असा प्रश्न सामान्य नागरिकांना पडला आहे. सध्या जिल्ह्यात एक हजार दोनशे एक्क्याऐंशी जणांकडे परवानाधारक बंदूक असून नवीन मागणीचे प्रस्ताव देखील मंजुरीसाठी पेंडिंग पडलेले आहेत. मागील काही दिवसात जिल्ह्यामध्ये फायरिंगच्या घटना घडल्यामुळे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी या प्रकरणी लक्ष घालून अवैधरित्या बंदूक वापरणाऱ्यांचा शोध घेऊन गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले होते. त्या आदेशानुसार पोलीस यंत्रणेने अनेकांना शोधून त्यांच्याकडून गावठी पिस्टल जप्त करून गुन्हे दाखल केले, तसेच परवानाधारक बंदूक वापरणाऱ्यांची पडताळणी केली. यामध्ये गुन्हे दाखल असणाऱ्या दोनशे पंचेचाळीस जणांकडे बंदुकीचा परवाना असल्याचे निदर्शनास आले असून ते राजरोसपणे कमरेला बंदूक लावून शायनिंग मारत फिरत आहेत. त्यामुळे बंदूक स्वतःच्या संरक्षणासाठी त्यांनी खरेदी केली की इतरांवर वचक निर्माण करण्यासाठी हा प्रश्न सामान्य जनतेला पडला आहे. त्यामुळे या गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या परवानाधारक बंदूक वापरणाऱ्यांची दोनशे पंचेचाळीस परवाने रद्द करण्यासाठी बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी जिल्हा प्रशासनाला पत्र पाठवले आहे. त्यामुळे आता जिल्हाधिकारी याबाबत काय निर्णय घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.